एकीकडे गुत्तेदार आत्महत्या करतायत, उपोषण करतायत आणि सरकार शक्तिपीठाच्या मागे लागलंय, अभय साळुंके यांची टीका. इतिहासात पहिल्यांदाच शासकीय कामं घेणारे गुत्तेदार आमरण उपोषणाला बसलेत. एकीकडे शासन गुत्तेदारांचे पैसे देत नाही आणि दुसरीकडे शक्तिपीठ महामार्ग करण्याचा हट्ट करत असून हा विरोधाभास आहे. पैशांच्या आणि सत्तेच्या मस्तीत आलेल्या सरकारने याचं आत्मचिंतन करावं, असं मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
गुत्तेदार उपोषणाला बसलेत, गुत्तेदार आत्महत्या करलेले आहेत आणि यांनी शक्तिपीठ करायला निघालेत आवश्यकता नसताना. मग किती विरोधाभास आहे. कधीतरी यांनी आरसा पाहावा, स्वतःचं आत्मचिंतन करावं, निरीक्षण करावं, अशी सरकारला आणि ह्या पैशाच्या धुंदीत सत्तेच्या मस्तीत असलेल्या लोकांना माझी विनंती आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.